सन्माननीय मंच, आज marathi bhasha gaurav din आणि त्याला मराठी राजभाषा दिवससुद्धा आपण म्हणतो. आजचा दिवस हा राजदिवस आहे आणि म्हणून राजसाहेबांनी जे बोलवलेलं आहे तो राजदिवस आज आम्ही साजरा करतो आहोत इथे. राजसाहेबांच्या नावावर थोड्या टाळ्या जास्त व्हायला पाहिजे होत्या असं वाटलं मला. तात्यासाहेबांचा आज जन्मदिवस आहे आणि आजचा दिवस आपण त्यांना विनम्र अभिनंदन करून त्याची मी सुरुवात करतो आहे. त्यांची जी कविता आहे शहरातील पाच पुतळे, माझ्या दोन लहान कविता आहेत म्हणून त्याला एक समजावी आपण. मध्यरात्र उलटल्यावर शहरातील पाच पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टीप गाळू लागले. मध्यरात्र उलटल्यावर शहरातील पाच पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टीप गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त माळ्यांचा. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो माळ्यांचा. आणि शिवाजीराजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचा. आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. आणि टिळक उद्गारले, मी तर फक्त चितपावन ब्राह्मणांचा. गांधींनी गळ्यातला गैवर आवरला, गांधींनी गळ्यातला गैवर आवरला आणि ते म्हणाले, तरी तुम्ही भाग्यवान, एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे, एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे. माझ्या पाठीशी मात्र फक्त सरकारी कचेऱ्यातील भिंत आहे. आणि एक छोटीशी कविता, तिचं नाव आहे अंतिम तारीख. आणि 1976मध्ये ही कविता मी लिहिली होती आणि ती सत्यकथेमध्ये प्रसिद्ध झालेली होती.
गुलाब फुलतीलच असे नाही, गुलाब फुलतीलच असे नाही आणि फुलले तर दरवळतीलच असे नाही. गुलाब फुलतीलच असे नाही, फुलले तर ते दळवळतीलच असे नाही. अशा युगात तू आहेस जेथे आभास सत्य आहे. श्रद्धेवर जगणे आता अशक्य. डोळेवर लावून खुल्या आकाशात बुडू नकोस, डोळेवर लावून खुल्या आकाशात बुडू नकोस. तुझ्या डोळ्याची अंतिम तारीख ठरलेली आहे. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.